आता पिंपळगाव बसवंत शहरात सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये मान्सून धमाका ऑफर सुरू होतीये. खादी, हँडलूम, हँडक्राफ्ट भव्य प्रदर्शन आणि विक्री महोत्सव. इथे आपल्याला मिळेल 120 रुपयात साडी, 200 रुपयात खादी शर्ट, 250 रुपयात ब्रँडेड टी शर्ट्स, 500 रुपयात दोन खादी कुर्ती, 250 रुपयांमध्ये फॅन्सी कुर्ती, 100 रुपयात तीन पायपुसणी, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे किड्स वेअर आणि लेडीज वेअरसुद्धा. घरगुती किचनच्या उपयोगाच्या सर्व वस्तू, तसेच हरियाणा handloom sofa cover, cushion cover, load cover, teapoy, आसनपट्टी, पडदे, अजून बरंच काही उपलब्ध. तर मग एकदा नक्कीच येऊन खात्री करा. 20 जुलैपासून सेल सुरू. पत्ता: सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत येथील घागरनाला ओहळ येथील पानसरे वस्तीवरील ट्रान्सफॉर्मरचा शॉक लागून मोर आणि बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पिंपळगाव बसवंत शहरातील उंबरखेड परिसरात काही दिवसांपासून बिबट्याचा वावर होता. हा बिबट्या पहाटेच्या सुमारास मोराच्या मागे लागला. बचावासाठी मोर ट्रान्सफॉर्मरवर जाऊन बसला. मात्र त्याला पकडण्यासाठी बिबट्या ट्रान्सफॉर्मरवर चढला. ट्रान्सफॉर्मरचा शॉक बिबट्याच्या शेपटीला लागून व शॉक लागल्यानं बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमध्ये मोर सुद्धा मृत्युमुखी पडलाय. सदर बिबट्याचं वय हे जवळपास 9 वर्ष असून हा बिबट्या नर जातीचा असल्याचं सांगण्यात येतंय. वन विभाग अधिकाऱ्यांकडून पंचनामा या ठिकाणी करण्यात आलाय. मोर आणि बिबट्याला वन विभाग अधिकाऱ्यांनी यावेळी ताब्यात घेतलंय.